नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये अनेक उत्सव मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले जाते. त्यातीलच एक म्हणजेच एकादशी. तर एकादशीला प्रचंड महत्त्व आहे. तर असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी व्रत आणि वैकल्य केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तर आज आहे एकोणावीस मे दोन हजार चोवीस, वार रविवार. तर आज आलेले आहे मोहिनी एकादशी. तर एकादशी भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी म्हणून संबोधली जाते. तर प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येतात. तर अशा वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी आपण साजरी के करत असतो. तर आज आलेली मोहिनी एकादशी, तर या दिवशी समुद्रमंथनातून प्रकट होऊन राक्षस राक्षसाचा वध केला होता भगवान विष्णूंनी. तर या दिवसालाच मोहिनी एकादशी असे म्हटले जाते. तर या एका एकादशीचं खूप महत्त्व आहे. तर हे व्रत करण्याच्या भक्त करणाऱ्या भक्तांवर विष्णूंची कायम विशेष कृपा राहते आणि ज्यांच्यावर विष्णूंची कृपा राहते तो व्यक्ती प्रत्येक संकटावर सहज मात करू शकतो. तर या दिवशी उपवास करणाऱ्याला उपवास ज्या जो व्यक्ती या दिवशी उपवास करतो तर त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फळ प्राप्त होते. तर या दिवशी काही उपाय आणि सेवा करूनही तुम्ही त्यांची संपूर्ण फळं प्राप्त करून घेऊ शकता. तर असाच आपल्याला आज एक संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा कृपा राहील. त्यासोबतच तुमच्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल, प्रगती होईल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर प्रत्येक शुभ तिथींना आपण अनेक उपाय आणि सेवा हे करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि अर्पण करत असताना आपल्याला या एका मंत्राचे पठण करायचं आहे आणि यामुळे मुलांची प्रगती होईल, त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व दोष, अडचणी, अडथळे हे कमी होतील, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आपल्याला सुख, समृद्धी, यश, पैसा मिळावा, मुलांची आणि आपल्या पतीची प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीला मानाचं स्थान आहे. तुळशीची आराधना केली तर घरामध्ये धनवृद्धी होते असे म्हटले जाते आणि ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असतं तर त्या घरामध्ये कायम सुख समृद्धी नांदते. तुम्ही आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर तुळशीसंबंधी काही नियम हे नक्कीच करावे, नक्कीच तुमच्या त्या अडचणी कमी होतील. तर नियम जर आणि हे जर तुम्ही नियमित केले तर तुमच्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही. तसेच घरामध्ये कायम सकारात्मकता राहील. तर हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि तुळशीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि तुळशी साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे आणि विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे आणि त्यामुळे तिला विष्णुप्रिया असेही म्हटले जाते. तसेच विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद असतो. तर आईने उद्या आईने आज संध्याकाळी मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, मुलं खूप कष्ट करत असतील तरीही त्यांची प्रगती होत नाही, मेहनतीला कष्टाला त्यांच्या फळ मिळत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय तुमची मुलं जवळ असतील किंवा बाहेरगावी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर एकादशीच्या दिवशी म्हणजेच आज भगवान विष्णूंच्या सेवेसोबतच तुळशीलाही खूप विशेष महत्त्व आहे. तर एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, तिला स्पर्श करू नये. तुळशीला तर तुळशीला स्पर्श न करता हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. तसेच तुळशीला निर्ज तुळशीचं निर्जला व्रत असतं आजच्या दिवशी, तर तुळशीला नैवेद्यही आजच्या दिवशी ठेवायचा नाही. त्यानंतर संध्याकाळी देवघरासमोर दीप धूप लावून ओवाळून घ्या आणि त्यानंतर एक छोटी प्लेट घ्या आणि त्यामध्ये थोडेसे अख्खे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजेच हळद तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर एक दिवा घ्या आणि त्यामध्ये गाईचं शुद्ध तूप टाका आणि दोन वातींची एक वात बनवा. तसेच वातीच्या पुढील बाजूला थोडंसं कुंकू लावून घ्या. तर हा दिवा देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर दिव्यामध्ये एक वेलची टाकायची आहे अख्खी आणि एक अख्खं लवंग टाकायचं आहे आणि त्यानंतर तो दिवा तुळशीजवळ तुळशीजवळ घेऊन जायचा आहे आणि तुळशीसमोर घेत हातामध्ये घेऊन तुमची जी इच्छा आहे, मुलांच्या ज्या समस्या आहे तर त्या बोलायच्या आहे आणि त्यानंतर तिथेच ओम श्री ओम श्री तुलसी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. तर बघा, ओम श्री तुलसी विद्महे विष्णुप्रियाय धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुळशीला जमेल तर प्रदक्षिणा घालायची आहे किंवा स्वतःभोवतीही तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालू शकता. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तिथेच ठेव ठेवायचा आहे आणि तिथे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दिव्यामधील म्हणजे आपण दिव्याखाली जे तांदूळ ठेवतो तर ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि तसेच लवंग आणि वेलची ही निर्माल्यात तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली जमिनीमध्ये मातीमध्ये पुरून द्या आणि त्यातील वात जळाली असेल किंवा थोडीशी बाकी असेल तर तीही जमिनीमध्ये मातीमध्ये पुरून द्या. तर अवश्य आज मोहिनी एकादशीच्या निमित्ताने तुम्ही आईने मुलांसाठी तुळशीला अर्पण करा या वस्तू, नक्कीच तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.